नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, वास्तुशास्त्रात दक्षिण दिशेला घर काही विशिष्ट परिस्थितीला वगळता अशुभ आणि नकारात्मक प्रभावाचे मानले जाते. याशिवाय दक्षिणमुखी घरातील दोषांना काही उपाय करून दूर केले जाऊ शकते. त्या परिस्थिती कोणती आहे आणि दोष दूर करण्यासाठी कोणते उपाय आहेत याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. दक्षिणेकडील घर असल्याने काय होते? पूर्वेला सूर्य, आग्नेयेला शुक्र, दक्षिणेला मंगळ, नैऋत्यात केतू, पश्चिमेत शनी आणि वायव्येत चंद्र, उत्तरेत बुध, ईशान्येत बृहस्पतीचा प्रभाव आहे. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशेचे दार अशुभ मानले आहे. याला संकटाचे दार असेही म्हणतात. जर आपले देखील घर दक्षिणमुखी असून दूषित आहे तर घरातील मालकांना त्रास होतो. भावंडात कटुता, राग अधिक येणे आणि अपघात वाढतात. रक्तदाब, रक्तविकार, कुष्ठरोग, मूळव्याध, कांजिण्या, प्लेग इत्यादी आजार होण्याची शक्यता असते. या दिशेने घर असल्याने अकाली मृत्यूचेही योग बनतात. मित्रहो, दक्षिणमुखी घराच्या समोर दारापासून दुप्पट अंतरावर कडुलिंबाचे हिरवेगार झाड असेल किंवा त्या घरापेक्षा दुपटीने मोठे घर असेल तर दक्षिण दिशेचा प्रभाव काही प्रमाणात नाहीसा होतो. याशिवाय दारावर पंचमुखी हनुमानाचे चित्र लावावे. असे केल्याने सुद्धा दक्षिणमुखी दाराचे किंवा घराचे दुष्परिणाम कमी होतात. मित्रो, दक्षिणमुखी असलेल्या भूखंडामध्ये मुख्य दार आग्नेय कोनात बनलेले आहे आणि उत्तरेकडे आणि पूर्वेकडे जास्त आणि पश्चिमेकडे कमीत कमी मोकळी जागा सोडलेली असेल तरी दक्षिण दिशेचे दोष कमी होतात. मित्रो, आपल्या बागेत लहान रोपटे पूर्व ईशान्य दिशेला लावल्याने दक्षिण दोष कमी होतो. आग्नेय कोनात मुख्य दार लाल किंवा तांबड्या रंगाचे असेल तर हे चांगले फळ देते. याशिवाय हिरवे किंवा तपकिरी रंगाची निवड देखील केली जाऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत मुख्य दाराला निळा किंवा काळा रंग देऊ नये. मित्रो, जर आपले दार दक्षिणेला आहे तर दाराच्या अगदी समोर आरसा अशा प्रकारे लावा की ज्यामध्ये माणसाचे संपूर्ण प्रतिबिंब दिसेल. यामुळे घरात प्रवेश करणाऱ्या माणसासह येणारी नकारात्मक ऊर्जा परतते. तर मित्रो, ही होती दक्षिणमुखी दार असूनही कोणत्या उपायाने दुष्परिणाम कमी होतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.